हे बघा, मी सकाळी वाळत घातले होते, तर हे बघा आता वाळलेले आहेत. हे बघा, एकदम भारी झालेले आहेत finger chips. तर चला आता मी तुम्हाला दाखवते तळून. हे बघा, तर हे बघा, आपल्याला आता तळायचे आहेत. मस्तपैकी असे झालेले आहेत. तुम्ही पण बनवा पावसाळ्यासाठी. आता पावसाळा येणार आहे एक महिन्यानंतर, म्हणून आम्ही हे बनवले आहेत. उपासाला वगैरे खाऊ शकता आपण हे. आणि आपण ह्याचा चिवडा पण बनवू शकतो. फराळी चिवडा आपला आपण दुकानावरून आणतो, तर हे आपण घरातच चिवडा बनवू शकतो. अशी ही रेसिपी आहे. हे बघा, उपासाला वगैरे आपण ह्याच्यामध्ये तुम्ही काही चाट मसाला वगैरे टाकून बी खाऊ शकता. हे बघा, टाइमपाससाठी पाऊस. चला तर आपले हे सुकून झालेले आहेत आता. हे बघा, काढून पण झालेले आहेत. आता आपल्याला दाखवणार आहे प्रोसेस मी पुढची. चला तर हे बघा, आपले झालेले आहेत. हे बघा, मी काढलेले आहेत ह्याच्यातून. मस्तपैकी असे झालेले आहेत. आता यांना थंड होऊन द्यायचे आहे, मग आपण टाकणार आहोत उन्हामध्ये ना. हे बघा, झालेलं आहे पाणी खाली. हे बघा, हे आताच काढलेले आहेत, हे मगाशी काढलेले आहेत. तर थंड झाल्यावरती आपण ह्यांना हे करूया. हे बघा, इकडं अर्धे काढून घेतलेले आहेत आणि इकडे अर्धे बापायला ठेवलेले, उकडायला. आपल्याला चांगले लावायचं आहे. हे बघा, तर हे बघा बाहेरचं वातावरण, सगळे झोपलेले आहेत. बघा, सर्व धाबं किती मस्त असं वातावरण आहे, भारी एकदम. बघा, सगळे आमच्या इथं झोपलेले आहेत. आता इथे मी सुकत घालणार आहे तिथे. मस्त असं हे बघा.
finger chips आहे, ह्याचं नाव आहे finger chips. तर आपण हे सर्वांमध्ये खाऊ शकतो. उपास वगैरे, टाइमपास वगैरे ह्याचा करू शकतो. टाइमपास घरी काम वगैरे काही नसल्यावरती, जास्त पाऊस लागल्यावरती आपण खाऊ शकतो एक जाग्यावरती सर्व फॅमिलीमध्ये. हे बघा, तर एक नंबर झालेले आहेत. आवडल्या माझी जर हे रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठून बघताय ते पण सांगा. माझ्या चॅनलचं नाव आहे S.K official 5788. तर चला तर मग, जय सद्गुरू.
पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी. आता हे finger chips मी त्याच्यामध्ये घेत आहे, गरम हे करून उकडून. बघा असे.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज बघा मी वेफर पाडून आणलेले आहेत काल. तर हे बघा finger chips पाडलेले आहेत. तर हे बघा मी ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आता त्यांना उकळत्या पाण्यातून काढायचे आहेत चांगले असे. हे बघा दाखवते तुम्हाला मी. हे बघा आता वाजलेले आहेत 5:45. तर एवढा सकाळ सकाळमध्ये ऊन झाल्यावरती काहीच करू शकत नाही आपण, म्हणून हे बघा मी आता सकाळ सकाळ करते. असं हे बघा हे वाफायला पाहिजे. वेफर आहेत आपल्या पावसाची तयारी करून ठेवते आहे. हे बघा असे. तर बघा बाहेर पण आहेत, बाहेर पण ठेवलेले आहेत. हे बघा हे मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर हे उकडायचे आहेत आपल्याला, गरम पाण्यातून काढायचे. हे बघा असे. तर चला दाखवते तुम्हाला बाहेरचं वातावरण. बघा बाहेर अंधार आहे.
मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणी घेतलेलं आहे मी त्याच्यामध्ये. हे बघा असे आहेत. चला आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा मस्त वाफ येत आहे. हे बघा अशी मेहनत करावी लागते. असे मी विकत पाडून आणले होते काल रात्री, पण ते तुम्हाला दाखवले नाही. तर हे बघा आता मी दाखवते सर्व प्रोसेस तुम्हाला.